Sindhudurg जिल्ह्यातील Malvan च्या राजकोट किल्ल्यावर Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या पुतळ्याचं पूजन झालंय. Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या नव्या पुतळ्याचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पूजन झालंय. राजकोट किल्ल्यावर त्र्याऐंशी फूट उंच तलवारधारी पूर्णाकृती शिवरायांचा नवा पुतळा आहे. या कार्यक्रमाला एकनाथ शिंदे, शिवेंद्रराजे भोसले, नितेश राणे, नारायण राणेंची उपस्थिती आहे. त्या ठिकाणी हे दृश्य आपण पाहतो. राजकोट किल्ल्यावर Chhatrapati Shivaji Maharaj यांच्या पुतळ्याचं पूजन करण्यात आलंय आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते पुतळ्याचं पूजन झालंय.
मुख्य दालनामध्ये
Malvan च्या राजकोट किल्ल्यावर आता पुन्हा एकदा दिमाखदार छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आलेला आहे. खऱ्या अर्थानं जर आपण पाहिलं असेल तर याआधी जो पुतळा उभारण्यात आला होता तो या समुद्रामुळे, त्याच्या खाऱ्या पाण्यामुळे तो पडला होता आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं महाराष्ट्रात राजकारण झालं होतं, आरोप प्रत्यारोप झाले होते आणि स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यावेळी संपूर्ण शिवप्रेमींची माफी मागितली होती. त्यानंतर सरकारनं आता हा पुतळा नव्यानं उभारलेला आहे आणि आपला भव्य दिव्य जो पुतळा आहे आपण पाहिला असाल तर Malvan च्या राजकोट किल्ल्यावर दिसतोय आणि त्यासाठी ही तयारी जी आहे ती केली जाते. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, माजी केंद्रीय मंत्री आणि भाजपचे खासदार नारायण राणे, Sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते आज पुन्हा एकदा या पुतळ्याचं लोकार्पण केलं जाणार आहे. संपूर्ण शिवप्रेमींच्या मनात आनंद आहे, उत्साह आहे. त्याचं कारण म्हणजे पुतळा पुन्हा एकदा राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेला आहे आणि त्याचं लोकार्पण आज होत आहे. त्यामुळे आपण जर बघितलं असेल तर साडेबाराच्या सुमारास मुख्यमंत्री या ठिकाणी आल्यानंतर या पुतळ्याचं लोकार्पण जे आहे ते केलं जाणार आहे. कॅमेरा पर्सन विकास Sushant Sawant, Pudhari news, Malvan.
आहेत त्या त्या सूचनानुसार पार्किंग स्लॉट असू दे किंवा मग शिस्तीचं अनुकरण असू दे, या सगळ्यांचं पालन आपण सगळेजण Sindhudurg वासीय लाल मातीचे या ठिकाणी आपण सगळेच लाल मातीचा सन्मान ठेवूया आणि विनंती करतो सगळ्यांना की या ठिकाणी काही वेळातच मंत्री महोदय माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस यांच्यासह सर्व मान्यवर उपस्थित राहतील.
ब्याऐंशी फूट असून जाडजूड उंची दहा फूट आहे. पुतळ्याची रचना करताना कोकण किनारपट्ट्यावरील वेगवान वादळे, हवामान, वारे, भूकंप प्रवण क्षेत्र या सर्व बाबींचा विचार करण्यात आला. गेल्या काही वर्षात सागरी वादळांची तीव्रता वाढत आहे. त्या दृष्टीने समुद्री वारे आणि वादळांसह सर्व वातावरणीय परिणामांचा सामना करू शकेल अशा प्रकारची मजबूत रचना करण्यात आली आहे. प्रख्यात शिल्पकार राम सुतार यांचे चिरंजीव श्रीयुत अनिल सुतार यांनी हे काम केलं असून पुतळ्याची संकल्पना आणि आराखडे हे I I T.
माध्यम प्रतिनिधींना या ठिकाणी अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आलेली आहे, कारण कार्यक्रम आहे तो साडेबारा नंतर सुरू होणार.
Rajkot किल्ल्यावर छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन होणार आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या पुतळ्याचं पूजन केलं जाणार आहे. त्याचे दृश्य आपण पुढारी न्यूजवरती पाहतो. यावेळी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री शिवेंद्रराजे भोसले, Sindhudurg चे पालकमंत्री नितेश राणे यांची सुद्धा उपस्थिती असणार आहे. नारायण राणे हे सुद्धा त्यावेळी तिथं उपस्थित असणार आहेत. तर राजकोट किल्ल्यावर शिवरायांच्या पुतळ्याचं पूजन केलं जाणार आहे. महत्त्वाची अशी घडामोड आहे. थोड्याच वेळात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते या पुतळ्याचं पूजन केलं जाणार आहे. यावेळी इतरही कोकणातील नेते उपस्थित राहणार आहेत. राजकोट किल्ल्यावर खरं तर ज्या प्रकारची मागे घटना घडली होती त्यानंतर त्वरितच यावरती सरकारने दखल घेत काम सुरू केलं आणि आता हा पुतळा तयार आहे.
जितका भव्य तितकाच बुलंद. ऑस्ट्रेलियन कंपनीनं पुतळ्याच्या निर्मितीसाठी वाऱ्याचा अभ्यास केला. गेल्या दहा वर्षातील वाऱ्याच्या वेगाचा अभ्यास करण्यात आला. एकशे साठ ते एकशे सत्तर किलोमीटर प्रतितास वेगानं वारं वाहिल्याचं यात निदर्शनास आलं. त्यानुसार दोनशे किलोमीटर वारं वाहताना सुद्धा पुतळा कसा सुरक्षित राहील असं तंत्रज्ञान वापरण्यात आलं. सिव्हिल टेक इंडिया कंपनीकडून पुतळ्याची गुणवत्ता आणि दर्जाची तपासणी केली जाते.